तर नमस्कार मित्रांनो, Nokari Baghaच्या एका नव्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण बऱ्याच दिवसापासून मी एका कमेंट्समध्ये आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती सुद्धा एकाने मेसेज केला की aadhar card आता download होईना झालंय, आम्ही दिवसा ट्राय करतोय, aadhar card मिळेना झालंय, तर त्यांच्यासाठी म्हणून आम्ही व्हिडिओ बनवतोय. तर आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा aadhar card जर download करायचं असेल तर गुगलवरती यायचं, आपल्या मोबाईलच्या ब्राउझरवर किंवा पी सीच्या ब्राउझरवर येऊन गुगलमध्ये you I D A हे सर्च करायचं आहे. त्यानंतर याच्यावर क्लिक करायचं. इथं तुम्हाला लँग्वेज निवडायचे, इथं इंग्लिश आहे, हिंदी आहे आणि आपण मराठी आहे, इथं गुजराती वगैरे तुम्ही सगळ्या भाषा ज्या तुम्हाला सोयीस्कर पडतील त्या भाषा वापरून तुम्ही aadhar card download करू शकताय. आपल्याला इंग्लिश थोडी सुटेबल होते, तर इथं इंग्लिशवरती क्लिक केल्यानंतर आपण या पेजवरती पोहोचतो. या पेजवरती आल्यानंतर आपल्याला इथं गेट आधार हा ऑप्शन आहे, त्यामध्ये आपल्याला download आधार या पर्याय क्लिक करायचा आहे. यानंतर download आधार पर्याय क्लिक केल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये दोन प्रकारे aadhar card download करायचं आहे. इथे एक जनरली तुमचा aadhar card, जिथं तुमचा आधार नंबर टाकायचा, कॅप्चा टाकायचा, सेंड ओ टी पी करायचा, तुम्हाला ओ टी पी, तो ओ टी पी टाकून तुम्ही aadhar card download करू शकताय. दुसरा एक ऑप्शन म्हणजे जर तुम्ही aadhar card काही कारणास्तव अपडेट करायला दिला असेल, तुमचं नाव, जन्मतारीख, पत्ता, फोटो किंवा बायोमेट्रिक्स अपडेटला बऱ्याच जणांनी दहा वर्षानंतर, आता सरकारच्या नियमाप्रमाणे दहा वर्षानंतर आपण aadhar card अपडेट करायचं आहे. आणि तसं जर कोणाला नवीन माहितीचं aadhar card download करायचं असेल तर त्यांना इथे एनरोलमेंट I D number टाकायला लागेल. जो तुमच्या आधार लिंक करताना किंवा जे तुम्हाला आधार करेक्शन मध्ये जी पावती देतात त्या पावतीवरती इथं एनरोलमेंट I D असतोय, तो एनरोलमेंट I D टाकून तुम्ही हे aadhar card download करू शकता. इथे एनरोलमेंट I D टाकायचा, इथं तुमची डेट टाकायची, टायमिंग टाकायचं आणि इथं दिलेला कॅप्चा टाकून सेंड ओ टी पी केल्यानंतर तुम्ही तुमचं aadhar card download करून घेऊ शकताय. आणि हे सोडून एक जनरल aadhar card आहे जे आपण download करतोय, ते म्हणजे इथं download aadhaar card click करायचं आणि आपला आधार नंबर टाकायचा. आधार नंबर टाकून इथं कॅप्चा जर तुम्ही टाकलात तर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती जो नंबर मोबाईलवर तुमचा मोबाईल नंबर जो याच्यावरती दिलेला आहे आधार कार्डसाठी, त्या नंबरवर तुम्हाला एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी टाकायचा आहे आणि त्यानंतर आपला aadhar card download होत आहे. aadhar card download झाल्यानंतर मित्रांनो हे ओपन करताना पण भरपूर जणांना प्रॉब्लेम आहे की शक्यतो बहुतेक करून मुलींचे वगैरे मला असे मेसेज आलेत की किंवा कमेंट्स आलेत की तुम्ही म्हणजे आम्ही download करतोय पण इथं दाखवत नाही. तर मित्रांनो इथं तुम्हाला पासवर्ड जो टाकायचा आहे, सगळ्यात पहिल्यांदा जणांचा प्रॉब्लेम आहे की तुम्ही aadhar card जर download केले पण तुम्हाला त्याचा पासवर्ड टाकायला समजत नाही, कसं टाकायचा, कोणती अक्षरं कॅपिटल करायची, त्यानंतर काय टाकायचं. तर त्यात साधं सोपं लॉजिक आहे, काही खूप मोठं डोकं चालवायची गरज नाही. तुमचं जे नाव आहे त्या नावाची पहिली चार अक्षरे ही कॅपिटलमध्ये टाकायची. तुम्ही मोबाईलवरती ओपन करा किंवा पीसीवर ओपन करा, तुमच्या नावाची पहिली चार अक्षरे ही कॅपिटलमध्ये, त्यानंतर तुमच्या जन्माचं साल टाकायचं आहे आणि एकच मिनिटात तुमचं aadhar card ओपन होत आहे. त्यानंतर तुम्ही download करून प्रिंट काढून वापरू शकताय. मित्रांनो मी इथं एक्झाम्पल देतोय, समजा एखाद्या मुलगीचं नाव कल्पना आहे आणि तिचा जन्म दोन हजार सालचा आहे, तर इथं के ए एल पी कॅपिटलमध्ये टाकायला लागेल आणि दोन हजार टाकायचं आणि तुमचं हे aadhar card download होतंय. यासाठी कोणत्याही लॉजिकची गरज नाही आहे. मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि जर तुम्हाला या आधार कार्डमध्ये जर तुमचा mobile link mobile number link असेल आणि तुम्हाला काही चेंजेस करायचे आहेत तर तेही चेंजेस करू शकतो आपण. काही चेंजेस करता येतात किंवा काही चेंजेस अलाउ केले आपल्याला सरकारने, ही माहिती सगळी आपल्याला एका नवीन व्हिडिओ बनवून त्यामध्ये देता येईल. जर तुम्हाला असा व्हिडिओ कोणता पाहिजे असेल तर मला या व्हिडिओच्या म्हणजे खाली कमेंट करा आणि सांगा की मोर व्हिडिओ फक्त टाईप करा किंवा मला तुम्ही मराठीमध्ये लिहून पाठवा की तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे आणि तुम्हाला ते ऑनलाईन अपडेट होऊन मिळेल का. जे सेम क्वेश्चन्स येतील त्याचा मी एक व्हिडिओ बनवून देईन. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.